अगदी बाहेर गाड्यावर 20 रुपये प्लेट, 15 रुपये प्लेट मिळतात तसे मंचुरियन भजे मस्त असे कुरकुरीत. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, असा मध्यम आकाराचा कोबी घेतला होता, स्वच्छ बाहेरून पण धुवून घेतला. आता बघा, असा खिसणीच्या साहाय्याने असा खिसून घ्यायचा आहे आणि पूर्ण बघा आता मी कोबी खिसून घेतलेला आहे आणि यातलं पाणी वगैरे काही काढायचं नाही. आता बघा, याच्यामध्ये मी 1 चम्मच आलं लसणाची पेस्ट टाकत आहे. त्यानंतर आपल्याला 2 मोठे चम्मच कॉर्नफ्लावर टाकायचं आहे. अगदी खूप सुंदर असे कुरकुरीत हे मंचुरियन भजे होतात. 2 चम्मच बघा कॉर्नफ्लावर टाकलं. त्यानंतर 2 चम्मच आता आपल्याला इथं मैदा वापरायचा आहे. दोघं समप्रमाणातच मी घेतलेला आहे. तुमचं थोडासा कांदा मोठा असेल कोबीचा तर तुम्ही 3-3 चम्मच घ्या किंवा मग आधी कमी वापरून नंतर बघा तुम्हाला ओलसर वाटलं तर परत दोघं समप्रमाणात वाढवा. आता बघा, चवीनुसार मीठ टाकलं. कॉर्नफ्लावर मैदा 2-2 चम्मच घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. त्यानंतर 2 चम्मच मी इथं काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं आता हे पूर्ण. आणि हे प्रमाण एकदम व्यवस्थित झालेलं आहे, अजिबात नंतर काही वापरायची गरज पडलेली नाही. आणि छान असं बघा एकजीव करून घ्यायचं. आपले खूप असं पातळ पण ठेवायचं नाही, खूप घट्टही ठेवायचं नाही आणि खूप मैदा आणि कॉर्नफ्लावरही वापरायचं नाही. आता बघू शकता मस्त असं आपलं मिश्रण तयार होत आहे. आता इथं तर मग बाहेर गाड्यावर मिळतात तसे लाल कलर तर मुलांना हवाच असतो, त्याकरता मी इथं लिक्विड लाल कलर वापरलेला आहे, म्हणजेच रेड कलर. आता तुमच्याकडं पावडर स्वरूपात असला तर तुम्ही तोही वापरू शकता. माझ्याकडे लिक्विड होता म्हणून मी तो वापरलेला आहे. आणि परत आता एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे लाल दिसल्यावरच मुलांना आवडतं. तुम्हाला जर स्किप करायचं कलर तर तुम्ही स्किप करू शकता. आणि बघू शकता आता मस्त असं आपलं मिश्रण मंचुरियन भज्यांचं तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पूडसुद्धा वापरू शकता. आता बरोबर आपले भज्यांचं भजे पडतील असं आपलं बॅटर तयार झालं. आता इथं मस्त असं कडकडीत तेल गरम केलं आणि भजे सोडताना आपल्याला थोडंसं गॅस बारीक करायचा आहे. आधी तेल छान तपू दिलं आणि आता थोडे थोडे करून करून आपल्याला मंचुरियन भजे सोडून घ्यायचे आहे. अतिशय खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे मंचुरियन भज्यांची. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायला पण खूप सुंदर लागतात. तुम्हाला जर माझी रेसिपी मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका.
आणि मला आवडल्यास नक्की तुम्हाला जर मंचुरियन भजे आवडले तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी. आणि अतिशय बिलकुल बाहेर गाड्यावर मिळतात तसेच आपले मंचुरियन भजे तयार झालेले आहे. खायला पण खूप टेस्टी लागतात. तुम्ही शेजवान चटणीसोबत हे खाऊ शकतात. मुलांना जसं आवडेल टोमॅटो केचपसुद्धा तुम्ही याच्यासोबत घेऊ शकता. आता बघा मस्त असे तळू द्यायचे, कुरकुरीत असे तळू द्यायचे, अजिबात घाई करायचे नाही. आणि आता मी परत थोडासा गॅस मोठा केलेला आहे. आधी तेल तापू दिलं, मग नंतर सोडताना मीडियम केला गॅस. आता परत शेवटी थोडासा मोठा करून घेतला, म्हणजे भज्यांना छान असं कुरकुरीतपणा येईल बाहेरून. आणि आता परत मी काढून घेत आहे. आता परत बघा आपले भजे मी काढून घेतलेले आहे. आता परत आपल्याला सोडून द्यायचे आहे भजे. खूप सुंदर असं घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. तुम्हाला कलर स्किप करायचा तुम्ही करू शकता. परत मी भजे सोडलेले आहे. आणि आपल्या रेसिपी चॅनलचं नाव सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपी केलेलं आहे. आता बघू शकता मस्त परत दुसरे भजेसुद्धा आपले तयार झालेले आहे. आणि आता आपण सगळे भजे तळून घेणार आहे. अतिशय अप्रतिम चवीचे हे मंचुरियन सुके म्हणजे ड्राय म्हणू शकता तुम्ही भजे तयार झालेले आहे. आता बघू शकता आपण एका प्लेटमध्ये घेऊया, खाण्यासाठी तयार आहोत. किती सुंदर दिसत आहे, नक्की ट्राय करा. आपण शेजवान चटणीसोबत हे खाणार आहे. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही खाऊ शकतात. आणि रेसिपी आवडल्यास मात्र नक्की एक लाईक करायला विसरू नका. शेअर पण करा, सबस्क्राईब करा. या आता खाण्यासाठी बघा आपण तयार आहोत. आपले मंचुरियन भजे तयार आहे, दिसत आहे ना अगदी बाहेर गाड्यावर मिळतात तसेच. तर मग नक्की रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास सांगायला विसरू नका. बघू शकता मस्त असे आपले भजे तयार झालेले आहे. श्री स्वामी समर्थ.